हा मित्रांनो, गुड मॉर्निंग. आमचं चाललंय शेरडाचं नियोजन, तकोबासन अण्णाचं शेरडा शे शेरडावाली पार्टी लागली इकडे.
शहरा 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 दाखल.
<laughs> हो काय शेरडा अण्णा काय आणलंय काय
काट्याचं गाव लागेल तुमच्या
खाते की लाग खातेच की लागत चांगली. हा तीच आहे. अण्णाला का हे असलं गावात बी खाते तो शेरडा मग
हो मग लोक ही खाई बा खाई मग खाय ना काटा खाते लागेल.
काय का लय ते चित्र खेळायला काही.
हो म्हणे.
तो का बा तुमचं असलं हाणतात का नाही काय? हा माल माल मसाला हाणतात का नाही?
तीन ते चार काय फरक आहे?
अण्णा शिर्डीला बरं दूध येत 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 असेल का? शिर्डीला दोन लिटर दूध निघत असेल येले शिर्डीला दीड एक लिटर तरी निघत असेल व.
नाही नाही आलं.
लय कास करते का बघते का तिन्ही करडाचा का बघते म्हणल्यावर काय अडचण नाही.
नाही लागली हाय हाय मग काय पिंडी जरा
काय चाललंय फंशी नियोजन? हम्म.
काय नाही बाबा, तो कधी आला पुण्याला?
कालच काल दहा वाजता ब- काल हडपसर तिथनं नऊ वाजता निघालो, दहा वाजता हडपसरमध्ये आलो, दहा वाजता तिथनं थांबत एका जागेवर थांबवलं आणि मग आलो.
किती वाजता?
मला वाटतंय साडेबारा एक वाजली बघ यायला.
एस टीने एस टीने का?
एस टी नाही ते र कुर्टीचे ते टेकीचे जीप आहे रे बारकी तसली ऊ आणि घेतली होती का त्या तुमच्या पाहुण्याने ते काय नाव आहे त्याचं तिकडलं जांभोदऱ्यातलं ते राहतं ते काय नाव आहे त्याचं तसली गाडी तसली नाही मागं वाटत दरवाजा असं ओमिनी सारखी
जी बाई
ओ मिनी ओ मिनी.
ओमिनी टाईप नाही तसल्या गाड्या तसली गाडी होती. अरे इष्टीने तो का बाबा यात्रेमुळे मलतीच गर्दी अण्णा, माणसं उभाच राहिली पुण्यातनच. कवा कवा बसायची पोरगी नी बारकी म्हणले असलं कवर होय अण्णा प्रवासा सोपं नाही.
हम्म.
आणि काय दुपारनं पत्रा एसटी तापल्या घार ट्रॅव्हल करत असले डाब्याहून वर टाकते ते ड्रायव्हर मग किती खबर ना काय घेऊन दे नाही दावा. कंडक्टर बी पुढे येऊन बसतोय ड्रायव्हर शेटापाशी. मरणाचं गरम होतंय अण्णा दुपारनं, साधं ऊन नाही. ए काय काय आ ही बी आका येईन वाटतंय का म, पाच सहा रोजा चांगलं लागली आता पान व्हायला ही बी हळूहळू. जाताना काय हडपसरमध्ये उतारलं की तिथं सोलापूरचाच एक रिक्षावाला गावला आपला, म्हणला मी प्रॉपर सोलापूरचा आहे. मग काय त्याच्यात बसून गेलो तिथं दीदी पैसे सोडलं त्याने ओके मध्ये झालं.
मी म्हणलं मी करमाळ्याचं आहे. म्हणलं राव आपण एका तारा जिल्ह्यातलं लागलो म्हणून. सोलापूरचा होताय गडी.
कुर्टी कुर्टी कुर्टीचं
कुठलं? कुर्टीचं जाताना होतं तिथनं तिथे पैसे जायला हडपसर मधनं रिक्षा हडपसर पतोरच नेते नाही, तिथनं एक्स्ट्रा चार्ज लागतात. तिथनं तिथे पैसे न्यायचं म्हणल्यावर पाचशे रुपये घेतला असताना.
मग
आता इथनं गाव गावातनं इथे शंभर रुपये जास्त घेतला आम्हाला चोपडी वस्ती सोडायचा. आणि
अरे पैसे घेतात म्हणून आवडून
आणि तिथं किती
कुठं
आठ समोर
तिथनं दोनशे चौदा रुपयात गेलो.
इथनं इथनं हाड
मीटरवर नेलं ना तसल्या काटाटा. हा
इथनं हाड हाडसर
अडीचशे रुपये.
बघ ती तेवढीशी जागा तेवढं अडशे हे तिला अडीचशे
त्यांचं त्यांचं जास्त असतं चार्ज जास्त असत.
त्याच्यावर नेतात आता
अरे चार्ज जास्त असतात रे.
किलोमीटरावर.
म्हणजे लांब पाहिलं किती कमी आहे का बघ
आणि येतानी दाजीनी हो आणि हिथनं परत माघारी यायला हडपसरला एकशे पासष्ट रुपयातच आलो. विशाल आलेले आहेत सर या. विशाल लोनचं अशा बाय काय नियोजन चाललंय काय नाही.
नियोजन आकाश पैसे द्यायली जत्रा आली आहे म्हणजे आका त्यातलं दहा दहा रुपये देईन की
<laughs> आयो काय आका होय आकाली कुंक आकाली आकाला कुठली पगार करून दिली तो नेमकी?
जत्रेला. एक दिवस आलते आका. हम्म.
होय किसना
हा किसना त्या दिवशी दिल तर लगेच
खाल्लं खाल्लं झालं का उक्त घेतलेलं?
झालं की तीन दिवसात झालं.
आल्या तुम्ही लय पैसे छापताय लागा काय.
आठशे आठशे म्हणला. हो कोण कोण होतं? सहा जण आम्ही सहा, अं, गोविंदाजी आणि आम्ही पाच जण.
पाच जणी म्हणल्यावर काय सात आठ नऊ जणांना काय लागा.
अर्जुन अडीच एकर आलाय म्हणून आता घेऊच वाटत नाही.
जत्रा आली आता.
कोणाचा घे- कोणाचा आहे अडीच एकर?
परसूचं दीड एकर आहे आणि राममाईचं एक एकर आहे. गौतम चोपड्याचा चार एकर आहे.
हं.
पण एक काय पार
नाही ते वर पटवा असेल त्याचं.
पट
पटाला पार तिकडं देवळालीच्या शिवल आहे.
हे लांब आहे लांब गाडीची नाही म्हणून.
हम्म.
नाही पण ते चार एकर एका शेजनी ना अण्णा,
हम्म.
हो
चार एकर
एका शेजनी ती.
साठ हजार रुपये येते की
हा
अर्धा लाखाच्या वर
अर्ध्या लाखाच्या मोर येत.
अरे पण अण्णा कष्ट बी चार एकराला किती लागते ना कांदा काटा? सोपं वाटलं काय तुला? चार एकर आहे ते.
अठरा हजार एकर आहे.
लोक
काय कांदा काटायला काय ते बाई? हा अठरा हजार.
अठरा हजार एकर
मग काय
भुजबळ डॉक्टरचा एकर आला अजून.
किती असं मी काय आहे जवळ मग
ते इथं या ते आहे जवळ, पण त्याचा.
आहे दोन चार दिवस टाइम.
बस बस डॉक्टरच काय डिगाकडे वाट असं.
हा तीच त्यांनीच सांगितलंय. अरे मोलाने अठराच्या पुढे जात्यात.
होय होय
हम्म.
मग
उक्त घेतल्या बा.
उगत्यात आठ. हा
अरे अरे ना उक्त घेतलं का नाही ही बी जडून जातात ना.
नाही जवळ सकाळी ते मग हो अकरा जायचं म्हणलं काय ऊन होते सगळं.
उक्त घेतल्या ह्यांना टायमाला जाणार ही रोजा दिल्या
ऊन झालं उपटूच वाटत नाही कांदा कसलाच.
आणि उपट वाटत नाही.
काय काम करून ऊन लई आहे
तास दोन तास सुट्टी होती परत.
दोन तास पाणी प्यायची तीन तीन
आ.
ऊन बी लई आहे का.
लय ऊन लागलं.
ऊन तर काय उन्हाचं नाव घ्यायचं नाही.
अकरा वाजे सावलीला जावा.
होय त्यांच्याकडे कशी बघती बघा. तो
खायचं नियोजन चालू आहे काहीतरी.
शेंगदाणे
शेंगदाणा खाते.
चाना चोना खायचं लागते सकाळ सकाळ.
दाखल सगळं तेवढं
अगं शेंगदाणे आता तिला बारीक इतकं
देखलं पडायचं.
हो ना.
काढायला लागते अगं.
हम्म.
आताच पैसे द्यायचे.
काम काच
न गावा
ए अशा बा आका चुली चॅपी की अग काय अग.
आकाच्या व्हायचा आकाल गॅस नाही दिला आणि काय नाही. अरे लिकरू पाव व्हायचा. आता सारं लेकाच्या हवाली केलं आणि लेकीने काय ढेकळं द्यायची काय दिलं का लेकीला काय तरी पसाभर जवारी.
क्वालिटी हाय आहे.
मित्रांनो गप्पा चालल्यात तो का आशा पाहिजे त्यांच्या आशा पाहिजे आमची चहा प्यायला.
त्याच तीस चाळीस पन्नास साठ हजार रुपये धंदा होत असेल ना दिवसात पडत ती दिवसाला म्हणतोय मी.
हो का
करायचं मोड तर लगेच आता येळभर असं ओढलं का नाही तर ती लगेच
काय बाया येडाय काय तुला सगळी माणसं शंभर सत्तर ऐंशी शिवाय नाही वडापाव नेण्यात लागा.
मस्त नियोजन चाललंय. आणि गुरु हो कशी बसले तिथे गँग
पार्सल
ह्यांच्या गप्पा चालल्यात.
टाकून देऊ नका आणि टाक.
विशाल सर आणि ते ह्यांच्यात वडापावच्या गप्पा. आम्हाला सुद्धा वडापावचा धंदा चालू करायचा आहे. स्टिंगन स्प्राईटन
आपला तू दादा काय करतो टपरी टाकतोय.
काय विकायचं म्हण. होय तो का भाऊ तो का चलन का नाही धंदा टाकल्या
क्वालिटी पाहिजे.
बाया चलन का रे?
अर्ध टिपाड कापूनच त्याच लाकडाच्या तसल्या
<laughs> यावं लागतंय का?
लोक चपट करतात, आपण घरी करायचं.
<laughs>
गोल गोल बनायचे.
अय आका चेक करायला जायची काय झालं?
नाही आता आकाला बी वारतात ते
वरच बनवायचं आहे होय.
टाक नको.
आला का आला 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 नियोजन बदललं होय.
नियोजन बदल अंगठून आधी केलं
ताय पिलं परत तयार नाहीत ना मेली ग.
लिक्विड नाही काय नाही नुसतं. दोन चार तिथं जोडून न्यायचं टेपटाचं हलवायचा कसा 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 पाहिजे तेवढं बनवा चला.
मेला का गायन खाली जाते ते पिलं.
होय बा.
मिरच्याची बी झाड हॉटेल
कोबड्या थोकायचं निवा.
ताज्या मिरच्या मिळत्या म्हणायचं.
मिरच्या संपल्यावर पानं टाकायला सुरू करायला.
आयो काय करणार रे.
लोक बटाटा वडापाव खातात, कारले वडापाव.
असं झालंय नियोजन बा. परिसर एक नंबर.
आके खाट टाक, मग खेट टाक. टाकेल
गप्पा चप्पा चालू आहेत, गप्पा चप्पा.
टाकून देऊ नको म्हणजे रपका लावीन मी.
सोना है तेरे दिल पे मेरा, कहीं ना कहीं ना कहीं सुना है तेरे पे मेरा.
खेट टाक.
बघा मित्रांनो, काही आता खाली बघा किती कुठे आणली हो गुरांनी. हा खाण्याच बघा पारकर शेणच टाकले सगळे टपाटप. कसं बघ असं झालंय नियोजन. इधर जैन लोक इधर बैठे और हो काही फिरने आजार कोंबडे कसं नाही. टापी इधर लगाए, ये इधर खा रहे, कुछ तो खा रहे. हे आंब कसं आहे आंब पिकायला लागलेत मित्रांनो आता कुठं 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 एक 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 एक. चला बाय बाय, भेटू संध्याकाळच्या भागात.